माझी बहीण चंद्रभागा करीत असे पापभंगा, या अभंगाच्या ओळी आपल्यापैकी अनेकांनी ऐकल्या असतील. या अभंगाचे बोल कानी पडताच आपल्या डोळ्यासमोर खळखळून वाहणारी चंद्रभागा दिसू लागते. चंद्रभागा ही वारकऱ्यांची बहीण आहे. ही बहीण आपल्या भावांना नेहमी सुरक्षित ठेवते, आपल्या मायेने जवळ करते, सर्वांना मायेचे कृपाछत्र देते. म्हणूनच पांडुरंग दर्शन आणि चंद्रभागा या दोघांचे वारकऱ्यांशी असलेले संबंध घनिष्ठ आहेत. चंद्रभागा नदी देखील अगदी मोठ्या बहिणीप्रमाणे आपल्याला मार्ग दाखवते. जो वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाला येतो तो आधी चंद्रभागेच्या तीरी स्नान करतो आणि मगच पांडुरंग आणि माता रुक्मिणीचे नयनरम्य दर्शन घेतो. श्री क्षेत्र पांडुरंग निवासी पंढरपूर हे भीमा नदीच्या तीरावर आहे. भीमा नदीला भिवरा असे देखील म्हणतात. ही नदी येथून अर्धचंद्र आकाराच्या प्रवाहामध्ये वाहते, म्हणूनच या नदीला चंद्रभागा असे देखील म्हटले जाते. या नदीविषयी वेगवेगळ्या आख्यायिका देखील सांगण्यात आलेल्या आहेत. त्यातील एक आख्यायिका म्हणजे चंद्राला शाप मिळाल्यावर चंद्राने या नदीमध्ये स्नान केले होते. या नदीमध्ये स्नान करताच चंद्र शापमुक्त झाला होता. तेव्हापासून या नदीला चंद्रभागा म्हणतात असे देखील म्हटले जाते. चंद्रभागा नदीचे महात्म्य देखील सांगण्यात आलेले आहे. हे महात्म्य श्रीमंत भागवत ग्रंथामध्ये सांगण्यात आलेले आहे. चंद्रभागा नदीच्या उगमाबद्दल स्कंद पुराणांमध्ये देखील एक कथा सांगितलेली आहे. या कथेनुसार त्रिपुरासुराने कैलासावर आपला अत्याचार वाढवला होता. तेथील जनतेवर तो दैत्य दिवसेंदिवस अत्याचार करीत होता. दैत्याने जनतेला त्रास देऊन सळो की पळो करून सोडले होते. सारी जनता शिवशंकराकडे विनवणी करू लागली. अशा वेळी शिवशंकराने आपले एक पाऊल धरतीवर व दुसरे एक पाऊल नदीवर ठेवून त्रिपुराचे वध करण्यास निघाले. दैत्य त्रिपुरासूर व शिवशंकर यांच्यामध्ये घनघोर युद्ध झाले. हे युद्ध करत असताना शिवशंकराला जो घाम आला त्या घामापासून चंद्रभागा नदीचा उगम झाला असे या ग्रंथ पुराणांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. नदीचा उगम झाल्यानंतर नदीचे पात्र व नदीची वाढ पंढरपूरच्या दिशेने देवाचे दर्शन घ्यायला निघाली. चंद्रभागेचा प्रवाह पंढरपूरच्या दिशेने येताच सगळे लोक श्री क्षेत्रपाल कालभैरवाकडे गेली.
चंद्रभागा या दिशेने आलेली आहे म्हणून चंद्रभागेला क्षेत्रपाल भैरवाच्या रागाला सामोरं जावं लागलं. क्षेत्रपाल भैरवाच्या रागाला सामोरं जाऊ नये म्हणून अशा वेळी चंद्रभागा श्री विठ्ठलाच्या चरणी आली. विठ्ठलाच्या चरणी आल्याने विठ्ठलाला देखील चंद्रभागेला धीर द्यावा लागला. अशा वेळी श्री विठ्ठल म्हटले की तुला क्षेत्रपाल ठिकाणाहून जाताना शांत स्वरूपामध्ये जावे लागेल आणि या वाटे येणाऱ्या सर्व लोकांचे पाप तुला नष्ट करावे लागतील. शेवटी भगवंतांचा शब्द चंद्रभागेला पाळावा लागला. आज कितीही पूर आला तरी क्षेत्रपाल या ठिकाणावरून जाताना चंद्रभागा अगदी शांत स्वरूपामध्ये परतते. वाटेत येणाऱ्या अनेक भक्तांचे दुःख देखील चंद्रभागा नष्ट करते. चंद्रभागेला पापविनाशी असे म्हटले जाते. भगवंताच्या कृपाआशीर्वादामुळेच या नदीच्या पात्रामध्ये जी व्यक्ती स्नान करते त्यांच्या अंगी असणारे सर्व पाप नष्ट होऊन जातात. त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. मृत्यूनंतर गती मिळते. पुन्हा मानवी जन्म लाभत नाही. चंद्रभागा नदी ही गंगेप्रमाणेच अनेक लोकांचे पाप नष्ट करत आहे आणि म्हणूनच या नदीला गंगेची उपमा देण्यात आलेली आहे. गेल्या अनेक कालावधीपासून ही चंद्रभागा नदी अनेक भक्तांचे दुःख दूर करते आहे. तहानलेल्यांना पाणी पुरवते आहे. रंजल्या गांजल्यांना आपलेसे करत आहे. जे कोणी संत, आचार्य, वारकरी पंढरपूरमध्ये आले त्यांना उदार मनाने चंद्रभागेने जवळ केले. सर्वांना तृप्त केले. आपल्या अंगी असलेली विशाल शीतलता प्रदान केली. चंद्रभागा नदीमध्ये स्नान करणे हे देखील पुण्याचे मानले जाते. साक्षात संत तुकाराम महाराजांनी एका अभंगात म्हटले आहे की, हे परमेश्वरा विठ्ठला, मला एकदा चंद्रभागेच्या पात्री स्नान करण्याचे भाग्य लाभू दे, माझे जीवन धन्य होईल. पावसाळ्याच्या दिवसात चंद्रभागा दुथडी भरून वाहते. पंढरपूरच्या वाळवंटात ही चंद्रभागा शीतलता पसरवते. जसे कृष्णाला गोपाळांचा नाद आहे तसा श्री पांडुरंगाला चंद्रभागेचा आधार आहे. आजही चंद्रभागेच्या तीरावर आपल्याला अनेक साधू संतांच्या समाधी पाहायला मिळतात. अनेक संतांनी आपल्या जीवनाचे ध्येय पूर्ण करून मोक्षगती मिळवण्यासाठी चंद्रभागेला जवळ केलेलं आहे. चंद्रभागेच्या विशाल प्रवाहामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि या प्रवाहामुळेच सर्व संतांच्या जीवनाला मोक्षगती प्राप्त झालेली आहे. याची प्रचिती आपल्याला क्षणाक्षणाला येते. संत ज्ञानेश्वरांपासून ते संत निळोबा या सर्वांनी आपल्या अभंगांच्या रचनेमध्ये चंद्रभागेचा उल्लेख प्रामुख्याने केलेला आहे. चंद्रभागेशिवाय पंढरपूरचे क्षेत्र अपूर्ण आहे. पंढरपूरचा विठ्ठल अपूर्ण आहे. पंढरपूरला येणारा वारकरी अपूर्ण आहे. आणि म्हणूनच जरी ही नदी चंद्रासारखी चंद्रभागा असली तरी विठ्ठलाला पूर्णत्वास नेण्याचे कार्य करते आहे.
आजही चंद्रभागा अगदी मोठ्या बहिणीप्रमाणेच विठ्ठलासोबत उभी आहे. विठ्ठलाच्या भक्तांच्या पाठीशी उभी राहून ती सर्व संकटे, पाप नष्ट करत आहे. आजही पहाटे विठ्ठलाला स्नान घालण्यासाठी चंद्रभागेच्या पात्रातील जलाचा वापर केला जातो. या शीतल जलाने पांडुरंगाचा क्षीण थकवा दूर करण्याचे कार्य चंद्रभागा करत असते. धन्य धन्य भिवरा तट चंद्रभागा वाहे निकट, धन्य धन्य भिवरा तट चंद्रभागा वाहे निकट, धन्य धन्य वाळुवंट मुक्तीपेठ पंढरी. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान अनेक दर्शन विठोबाचे, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान अनेक दर्शन विठोबाचे, उभे राहुनी दर्शन मंडपी कृतार्थ करील जगजेठी. या ओळीवरून आपल्याला एक दृष्टांत कळून येतो की जी व्यक्ती पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करते त्या व्यक्तीच्या जीवनातील दुःखमय वाळवंट दूर होऊन सुखाचा बगीचा निर्माण होतो. त्या व्यक्तीच्या चराचरामध्ये पंढरीनाथ वास्तव्य करतात आणि त्या व्यक्तीला आत्मरूपी पंढरपूरच्या विठ्ठलाचे दर्शन होते. या चंद्रभागेच्या तीरावर दोन्हीकडे हात ठेवून असलेला विठ्ठल अनंत काळापासून आपल्या भक्तांच्या उद्धारासाठी उभा आहे आणि हाच उद्धार मानवी जीवनाच्या कल्याणाचा मूळमंत्र आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.